बस व आयशरचा भीषण अपघात, सहा जण जागीच ठार तर एकाची प्रकृती चिंताजनक. राष्ट्रीय महामार्ग सातशे त्रेपन्न जालना वडोदरी राष्ट्रीय महामार्गावर शहापूर ते मठ तांडा दरम्यान सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास बस व आयशरचा समोरासमोर जोरदार धडक होऊन भीषण अपघात झालेला आहे. यामध्ये सहा जण जागीच ठार झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. हा अपघात एवढा भीषण होता की बस व आयशरचा समोरील भागाचा अक्षरशः चुराडा झालेला आहे. अंबाजोगाई येथून संभाजीनगरकडे जाणारी बस व अंबडकडून बीडकडे येणारा संत्रा घेऊन जाणारा आयशर दोन वाहनाची शहापूर मठ तांडा दरम्यान वळण रस्त्यावर समोरासमोर जोरदार धडक झाली.
हां, आज सकाळी ठीक आठ ते सव्वा आठच्या दरम्यान शहापूर शिवारामध्ये मठ तांड्या फाट्यावरती बसचा आणि आयशरचा अपघात झाला.
यात बसमधील सहा प्रवासी ठार झाल्याची माहिती समोर येत आहे, तर अनेक प्रवासी गंभीर जखमी झालेले आहे.
त्यामध्ये काही जखमी रुग्ण होते, त्यांना उपजिल्हा रुग्णालय अंबड येथे नेण्यात आले.
या दरम्यान मठ तांडा व शहापूर येथील ग्रामस्थांनी बसमधील अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढून अंबड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले आहे.
त्या ठिकाणी सहा मयत ब बॉडी आहे झालेल्या आहेत आणि च्या तीन रुग्ण जे भरती आहे आणि जे गंभीर रुग्ण आहेत त्यांना जिल्हा रुग्णालय जालना येथे संदर्भित केलेले आहे.
हा अपघात एवढा भीषण होता की बसमध्ये प्रवाशांच्या रक्ताचा खच साचला होता. या अपघातामुळे राष्ट्रीय महामार्ग सातशे त्रेपन्न वरती वाहनांच्या दुतर्फा लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या.
आत्तापर्यंत सतरा रुग्ण जे आहेत या ठिकाणी संदर्भित केलेले आहे जिल्हा रुग्णालयामध्ये.
घटनास्थळी गोंदी व अंबड पोलिसांनी धाव घेत वाहतूक सुरळीत करून जखमींना सामान्य रुग्णालयात जालना येथे पुढील उपचारासाठी दाखल केले असून एकाची प्रकृती गंभीर जखमी असल्याचे अप्पर शल्य चिकित्सक राजेंद्र गाडेकर यांच्याकडून सांगण्यात येत आहे.
त्यापैकी एक जो गंभीर रुग्ण आहे, ज्याला डोक्याला जखम गंभीर मार लागलेला आहे, त्याला इंटुबेट करून आम्ही संदर्भित पुढील उपचारासाठी संदर्भित केलेले आहे. हां, आज सकाळी ठीक आठ ते सव्वा आठच्या दरम्यान शहापूर शिवारामध्ये मठ तांड्या फाट्यावरती बसचा आणि आयशरचा अपघात झाला. त्यामध्ये काही जखमी रुग्ण होते, त्यांना उपजिल्हा रुग्णालय अंबड येथे नेण्यात आले. त्या ठिकाणी सहा मयत ब बॉडी आहे झालेल्या आहेत आणि च्या तीन रुग्ण जे भरती आहे आणि जे गंभीर रुग्ण आहेत त्यांना जिल्हा रुग्णालय जालना येथे संदर्भित केलेले आहे. आत्तापर्यंत सतरा रुग्ण जे आहेत या ठिकाणी संदर्भित केलेले आहे जिल्हा रुग्णालयामध्ये. त्यापैकी एक जो गंभीर रुग्ण आहे, ज्याला डोक्याला जखम गंभीर मार लागलेला आहे, त्याला इंटुबेट करून आम्ही संदर्भित पुढील उपचारासाठी संदर्भित केलेले आहे.